अकोला पोलीस दलातील आठ पोलीस अंमलदार यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा. माननीय पोलीस अधीक्षकांनी पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय, विजय हॉल, अकोला येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माहे ऑगस्ट 2024मध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदकिशोर किसन दीपकवार, पोलीस स्टेशन खदान, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल मधुकर जोशी, पोलीस मुख्यालय अकोला, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील पांडुरंग अंभोरे, पोलीस स्टेशन पातूर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नागोराव तोताराम बेलूरकर, पोलीस स्टेशन पिंजर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बबन पांडुरंग विरुळकर, पोलीस स्टेशन MIDC, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय तोताराम घायल, पोलीस मुख्यालय अकोला, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन श्रीकृष्ण पोटे, पोलीस स्टेशन चांदणी हे वयोमर्यादानुसार सेवानिवृत्त झाले. Police head constable Gajanan Mahadevrao Wasankar, police station Hiwarkhed हे स्वेच्छा सेवानिवृत्त झाले. सदर कार्यक्रम हा कुटुंबियांच्या उपस्थितीत असल्याने पोलीस अंमलदार यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण होते. पोलीस कुटुंबियांनी तसेच सत्कारमूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आनंद व्यक्त केला. नोकरीतील केलेले कर्तव्याबाबत समाधान व्यक्त केले. तसेच पोलीस प्रशासनाकडून अशा प्रकारचा सोहळा आयोजित केल्याबद्दल आभार व्यक्त केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक साहेब यांनी मार्गदर्शन केले व आपले आरोग्य सांभाळण्याचा महत्त्वाचा सल्ला दिला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी पोलीस अंमलदारांचे कुटुंबियांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सर्व शाखेचे प्रभारी अधिकारी यांची उपस्थिती होती. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राखीव पोलीस निरीक्षक श्री गणेश जुमनाके यांनी मेहनत घेतली. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रमुख पोलीस अधीक्षक श्री विजय नापडे यांनी केले. सूत्रसंचालन पोलीस हवालदार श्री गोपाल मुकुंदे यांनी केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.